दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. स्वर्गीय धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त आडगाव येथील प्रभाग क्रमांक दोन मध्ये भगवा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने शिवसेनेचा भव्य शाखा उद्घाटन सोहळा पार पडलाय. दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी आडगाव येथील कोणार्क नगर येथे हा उद्घाटन सोहळा पार पडलाय. यावेळी खासदार हेमंत गोडसे व शिवसेना महानगर प्रमुख अजय बोरस्ते यांच्या हस्ते शाखा फलकाचे अनावरण करण्यात आले. या उद्घाटनाप्रसंगी खासदार हेमंत गोडसे व शिवसेना महानगर प्रमुख अजय बोरस्ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असून यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं संपूर्ण Nashik शहरात आम्ही एक भगवा पंधरवाडा साजरा करतोय शिवसेनेच्या वतीनं. या पंधरवाड्यामध्ये आमचा शाखा विस्तार असेल, विविध ठिकाणी शाखांची उद्घाटनं असतील, संपर्क कार्यालयांची उद्घाटनं असतील, या व्यतिरिक्त वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये शासनाच्या योजना पोहोचवायचे कॅम्प्स असतील, मेडिकल कॅम्प्स असतील, अशा पद्धतीनं एक सामाजिक काम आम्ही उभं केलं आहे. आपण बघतोय आज एक सत्तराव्या शाखेचं उद्घाटन होतं आहे आणि एकशे बावीस शाखांच्या उद्घाटनांचं नियोजन आम्ही केलं आहे. शिवसेनेची शाखा म्हणजे सेवा, शिवसेनेची शाखा म्हणजे सुरक्षा आणि शिवसेनेची शाखा म्हणजे संस्कृती, अशा ह्या तीन गोष्टींवर ही शिवसेनेची शाखा काम करेल. आज आपण बघता आहात की सगळे आमचे आमचा शाखा प्रमुख आहे विशाल, उपशाखा प्रमुख आहे, इथलं आमचे स्थानिक सगळे पदाधिकारी आहेत. मोठा एक उत्साह तुम्हाला इथं दिसतोय, सगळं भगवमय वातावरण झालं आहे आणि याचं कारण असं आहे की वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा विचार घेऊन या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री ज्या पद्धतीनं काम करताय ते लोकांना भावलं आहे आणि म्हणून शाखांना हा जो उदंड उत्साह आणि प्रतिसाद लाभतोय त्यामुळे, आणि मला खात्री आहे की यानंतर या Nashik मध्ये भगवा भगवा आणि भगवाच पाहायला मिळेल.
तसेच यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजीही करण्यात आली.
जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
यावेळी महिलांसाठी खास हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच महिलांसाठी अशाच प्रकारचे विविध उपक्रम राबवले जाणार असल्याची माहिती शिवसेना उपजिल्हा प्रमुख आशा पाटील यांनी दिली आहे.
जय महाराष्ट्र. प्रभाग क्रमांक दोन, मी आशा पाटील, पद माझे उप उपजिल्हा. हे जे केलं आहे मी हे हेमंत आप्पांच्या याच्यातनं केलेलं आहे आणि हे काही फेक नाही आहे, हे होणार आहे आणि होईल. हे मी महिलांना हे दिलेलं आहे का हे होणार आहे, आश्वासन दिलं आहे मी महिलांना का हे होणार आहे. महिला बोलता काय होईल काही नाही होईल, महिलांना थोडं स चलबिचल महिलांचं हे तर हे होणार आहे, हे काही खोटं नाही आहे आणि फेक नाही आहे. आणि आमची आज शाखा ओपन पण आहे इथं, आमचे सगळे जे नेते आहेत ते येणार आहेत. अजयदादा, लवटे अण्णा, आमच्या मटालेताई, मंगला भास्कर, अस्मिताताई, हे सगळे आमचे जे आहेत नेते ते येत आहेत.
आणि ही जी आज शाखा ओपन केली जाते, या शाखेच्या माध्यमातून काय काय तुमच्याकडून म्हणजे या शाखेच्या माध्यमातून कार्य केले जाणार मॅडम?
जे काही लोकांचे जे काही प्रॉब्लेम असेल ते आम्ही सॉल्व करणार आहे. कुठलाही प्रॉब्लेम असो आम्ही सॉल्व करणार आहे. शिंदे साहेब जसे सगळ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व करतात तसे आम्ही पण सॉल्व करणार आहे.
आणि महिलांसाठी कशा प्रकारे या शाखेच्या माध्यमातून उपक्रम राबवले जाणार आहे भविष्यात?
जे आत्ता हो राबवले जातील तेच, जे पुढे काय जे येतील ते परत तेच कार्यक्रम राबवले जातील. नारी शक्तीगड, परत ते पासष्ट वर्षाचे जे लोकांचे आहेत ते सगळे जे काही हे येतील ते आम्ही राबवले जातील.
आणि आज हळदी कुंकू ठेवायचं औचित्य म्हणजे नेमकं काय?
हळदी कुंकू ठेवायचं म्हणजे आमची शाखा आहे, तो एक आनंद आहे आम्हाला का आमची शाखा प्रभाग प्रभाग क्रमांक दोनमध्ये झाली आहे, त्याच्यामुळं मी त्या याच्यामध्ये हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला.
आमचा तो दरवर्षीच असतो.
<laughs> पण आता आज मी याच्यात शाखा ओपन आहे म्हणून मी त्याच दिवशी हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे.
नमस्कार, माझं नाव रेखा पाटील. आज आशाताई पाटीलनी जो कार्यक्रम राबवला हळदी कुंकवाचा व बचत गटाचा, खूप सुंदर राबवला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
कसा झाला कार्यक्रम?
कार्यक्रम खूप सुंदर केला, असाच महिलांना त्यांनी प्रतिसाद द्यावा हीच आशा.
आणि बचत गटाचा जो कार्यक्रम राबवला तर त्या बचत गटाच्या माध्यमातून काय काय कार्यक्रम पुढे राबवणार?
महिलांना भरपूर काही करता येईल, महिलांना कर्ज सुविधा उपलब्ध मिळ मिळतील, त्याबद्दल ताईंचे मनापासून आभार आहे.
या कार्यक्रमाचे आयोजन उपमहानगर प्रमुख संदीप लबडे तसेच उपजिल्हा प्रमुख महिला आशा पाटील यांनी केले. कार्यक्रमाचे आयोजक उपमहानगर प्रमुख संदीप लबडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
बंटी अण्णा तिदमे व महानगर प्रमुख, त्याचप्रमाणे शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष माटालीताई, शहराध्यक्ष देशमानेताई या सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिला. परिसरातील नागरिकांनी असे अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद या ठिकाणी शाखा उद्घाटनाला दिला आणि अतिशय उत्साहाच्या वातावरणात आज या ठिकाणी शिवसेनेचे शाखा उद्घाटन समारंभ पार पडला. त्या त्याबद्दल परिसरातील सर्व नागरिकांचे खूप खूप आभार आणि परिसरातील सर्व नागरिक माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विचारांनी प्रेरित होऊन मोठ्या प्रमाणात शिवसेनेसोबत येत आहेत आणि शिवसेनेसोबत त्यांची एक वेगळं असं नातं जोडलं जात आहे. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या हिंदुत्वाच्या विचाराला आणि बाळासाहेबांच्या हिंदुत्वाच्या विचाराने प्रेरित होऊन सर्व जास्तीत जास्त लोक आज शिवसेनेसोबत जोडले जात आहेत, याचा मनात खूप खूप आनंद होत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय उत्साहात हे उद्घाटन पार पडले असून यावेळी खासदार हेमंत गोडसे, शिवसेना महानगर प्रमुख अजय बोरस्ते, महानगर प्रमुख बंटी तिदमे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष मटालेताई, देशमानेताई यांच्यासह परिसरातील नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पल्लवी भावसारसह दिनेश पगारे, दक्ष न्यूज, आडगाव, Nashik.